दिसणाऱ्या दाखवितो ना. गेल्या सात आठ तासानंतर कोरडेवाडी ग्रामस्थांनी नागरिकांच्या गैरसोयीसाठी रस्ता रिकामा केलेला आहे आणि तहसील कार्यालयामध्ये आपला ठिण्या मांडलेला आहे. जोपर्यंत पाणी उपलब्धता प्रमाण मिळणार नाही तोपर्यंत किती दिवस गेले तरी आम्ही येथून मागे हटणार नाही. या आंदोलनावर आणि ह्या निर्धारावर कोरडेवाडी ग्रामस्थ ठाम आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की किती प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रामस्थ थांबलेले आहेत. या ठिकाणी ग्रामस्थांची गावकऱ्यांच्या वतीने चहा पाण्याची सोय देखील तहसील कार्यालयामध्ये केलेली नाही केलेली आहे गावकऱ्यांनी, परंतु प्रशासनाने ना की ह्यांना विचारलं आहे ना की यांच्याकडे लक्ष दिलं आहे. त्यामुळे ह्या ग्रामस्थांचा आणि या गावकऱ्यांचा मनामध्ये प्रचंड असा संतोष निर्माण झालेला आहे. आपण पाहणार आहात की यापुढे गावकरी नेमकं कशा पद्धतीने आंदोलन करताय आणि काय करताय. या ठिकाणी बाळराज आवारे हे सर्व गावकऱ्यांना संबोधित करतायत.
आपल्या कोरडेवाडीच्या गावकऱ्यांसाठी आनंद गाववाल्यांनी गावात सगळ्याला सांगितलं की स्वयंपाक करा, साडेआठ वाजेपर्यंत आपल्याला ते जेवायला घेऊन येत आहेत.
या ठिकाणी पाहू शकतात किंवा ह्या शेतकऱ्याच्या लढ्यासाठी ह्या शेतकऱ्याच्या लढ्यासाठी आनंदगाव सारख्या ठिकाणाहून या गावकऱ्यांची सर्व सोयी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. परंतु या गावकरी हे जोपर्यंत पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाहीत. या आंदोलनावर ही गावकरी आणि ह्या प्रतिष्ठान हे ठाम आहे.
आपला साठवण तलाव एक तर आपल्याला होईल, यांना तरी नीट करू आपण.
घोषणा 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 द्या ना, घोषणा द्या की.
कोरडेवाडीचा साठवण तलाव, कोरडेवाडीचा साठवण तलाव, कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही.
हात वर, हात हात हात.
हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, शेतकऱ्यांची कर्ज मुक्ती, ज्ञानराधा बँकेच्या ठेवी, विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी.
आपण पाहू शकता की गेल्या पाच सॉरी गेल्या आठ तासापासून या ग्रामस्थांचं तितक्याच प्रचंड प्रमाणामध्ये आंदोलन चालू आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थ बसलेले आहेत. ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा देखील या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. काय म्हणला सोन्या? अय सोन्या, काय म्हणला? आण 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 एकदा आण. अरे आण तू, घेऊन ये घेऊन ये. अरे घेऊन ये तू, घेऊन ये. मी विचार मी विचारतो त्याला, घेऊन ये.
घेऊन ये ना, मी विचारतो. घेऊन ये. दादा, हलक्या नाव का
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या
आपण या ठिकाणी पाहत आहात, जेवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये सकाळी हे ग्रामस्थ या आंदोलनावर ठाम होते, तेवढ्याच तीव्रतेने आणि तेवढ्याच मागणीने ते आंदोलनामध्ये लोकांचं तीव्रता आणि आक्रोश आपणास दिसत आहे. गेल्या आठ तासानंतर देखील हे ग्रामस्थ तेवढ्याच तीव्रतेने त्या आंदोलनावर ठाम आहेत. आपण जाणून घेणार आहोत या कोरडेवाडीमधील ग्रामस्थांच्या नेमकं मागण्या काय आहेत आणि गेल्या किती तासापासून हे तुमचं आंदोलन चालू आहे आणि नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत या तुम्ही आम्हाला सांगा, जेणेकरून लोकांना पण माहीत होतील किंवा नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत ते.
आम्ही सकाळी जवळपास अकरा वाजल्यापासून आम्ही या शिवाजी चौकामध्ये साठवण तलाव याचं पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र, शेतकरी शेतकरी कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान अशा आमच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करीत आहोत.
हम्म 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 हम्म
तर आम्ही जवळजवळ आता सहा वाजत आल्यात, शासनानं कुठलीही आमची दखल घेतलेली दिसत नाही आहे.
हम्म हम्म
तरी आता आम्हाला तहसीलदार माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये कार्यालयात बोलून घेतलेलं आहे.
हम्म
आता त्याच्यानंतर काय चर्चा होईल ते पाहूया.
हम्म ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण
इथंच आहे. तुमची लढाई ही अंतिम टप्प्यात आहे. आतापर्यंत आम्ही प्रशा अनेक आंदोलन केले, त्याचा अनुभव आहे. बाळराजे पाटलांनी तुमची लढाई अंतिम टप्प्यात आणलेली आहे. सचिवाकडून पत्र तुमचं शंभर टक्के निघणार आहे, पण केव्हा? तुम्ही या ठिकाणी जोपर्यंत इथं बहुसंख्येने आहात तोपर्यंत येताना नाही.
एकाही माता भगिनीने आणि एकाही बांधवाने इथून जागा सोडू नका.
आमच्या पैसेच कट केलं काय?
शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय दम धरा, धीर धरा आणि हे तहसील कार्यालय या ठिकाणून सोडायचं नाही.
आमच्या पैसेच कट केलं मग.
जोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत हटायचं नाही. आम्ही देखील तुमच्या सोबत इथंच या ठिकाणी ठाण मांडून आहोत. एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुम्हाला दोन मिनिटं या ठिकाणी उभं राहिलो, कारण आपले काही बांधव बाहेर जात्या, मध्ये येत्या, ज्याला काही महत्वाचं म्हणजे काही नैसर्गिक काम जर असेल तरच जा, अन्यथा जागा सोडू.
काही पाणी द्या होते.
शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं.
आपण पाहत आहात की किती तीव्रतेने आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांची घोषणाबाजी होती. आपण पाहत आहात या ठिकाणी ज्या प्रमाणामध्ये वयस्कर वडीलधारी मंडळी आहे त्याच प्रचंड प्रमाणामध्ये तरुण मित्रमंडळी देखील या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत.
हे आपलं ह्याचं कसं आहे
काय
नाव नाही ना परवीनचं?
स्वप्नीलचं हे नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
हो, स्वप्नीलचं आहे का?
हो, ज्या ठिकाणी आपण पाहत आहात. अहो प्रवीण दादा, अहो प्रवीण दादा, मार्गदर्शन करा ना, म्हणजे शांत बसतील. गेल्या आठ तासापासून ह्या ग्रामस्थांचा हा दिसतंय ना, हा युट्यूब मध्ये नाही, इथं बी दिसतंय, आडवं मध्ये फुल स्क्रीन आहे की. काय चाललंय तुझंच कळू दे. आपण पाहत आहात गेल्या आठ साडेआठ तासापासून हे ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसले होते आणि त्यानंतर त्यांनी हा का मारती पासष्ट जण बघत आहेत मारती झोपलेला.
लाईव्ह आहे.
आता गेले, हा गेले लोक, ते रिचार्ज संपलं होतं ना, येतात पाच मिनिटात.
आवाज नाही का जात?
हा असते समोर येते ना, आपल्याला नाही येत, आम्हाला तुम्हाला
कुठे आहे आवाज? हे बघा, व्याक हे कोरडेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य मारुती तेरवे सकाळपासून यांनी एक अन्नाचा कणही घेतलेला नाही आणि यांची अवस्था अशी एकदम
कोरडेवाडीचे भावी नेते भावी नेते
पाण्याचा थेंब बी नाही.
बिकट झालेली. खरंच कौतुकास्पद काम आहे यांचं.
आले
तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी.
पाच मिनिटात शंभर प्लस होत.
काहीही घडू शकते, काहीही होऊ शकते या क्षणाला.
चक्कर आलेले आहे यांना उन्हामध्ये बसून बसून.
बघा, हे पूर्णपणे माता मौल्या पण उपाशी पोटे आहे तिथे.
कोरडेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य असून देखील प्रशासनाने यांची कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. आपण या ठिकाणी पाहू शकता,
शेवटी उभा होते ते आडवे झालेत.
तरी पण प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. आपण पाहू शकता.
त्यांचे पुढले केस पण उभा राहिले बघा.
जे जे फ्राय करायचे ते बी करायचे नाही पुढं. गेल्या आठ साडेआठ तासापासून झालं ग्रामस्थ तहसील कार्यालयामध्ये बसलेले आहेत देखील, परंतु बंद खोलीमध्ये प्रशासनाची काय हालचाल चालू आहे तरी माननीय बीड जिल्ह्याचे एस डी एम व केचे तहसीलदार हे देखील या आंदोलन कसं थांबवता येईल या याच्यासाठी तंतोतंत अशा प्रकारे नियोजन करायला लागले आहे. तर अय विनोद, खुर्ची घेऊन ये, खुर्ची घेऊन ये, आपलीसाठी तर असते. आण ये घेऊन. हा तहसीलदार आणि बेसीलदार आण.
उद्या अपलोड करायचं बरं का तुला हिशोबात
आले ते बी खरं
हिशोबात राहतो.
ते बी खरे लागा, ते बी खरे, ते तर माझ्या ध्यानातच नाही.
आम्ही आलो तर उद्या आलो नाही, उद्या येणार नाहीत आम्ही.
उद्या एकटाच असेल.
उद्या एकलाच इथं फिरणार.
नाही नाही, हे मी बी रेकॉर्ड करून घेईन. हे कोरडेवाडीचे सरपंच या ठिकाणी आपल्याला बाजूला जाताना दिसत आहेत. नव्वद जण बघतात, नव्वद जणांना कळायला पाहिजे ना कोरडेवाडी सरपंच नेमकं काय करतोय. लोक बाहेर पांगाय का लागले गाड्या. आपणा सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या महाराष्ट्रात झोपलेल्या राजकारणी लोकांचे कान उघडतील आणि या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी ते <clears throat> समोर येतील. या ठिकाणी छोटे छोटे लहान लहान लेकरं सुद्धा या आंदोलनामध्ये, या लढ्यामध्ये सामील झालेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की लोक शेवटी बसून बसून कंटाळले आणि शेवटी त्यांना याच ठिकाणी आपला मुक्काम करण्याचा देखील ठरवलेला आहे. या ठिकाणी बघू शकता की आपण हे लोक झोपलेले आहेत.
थोडं एकदा बोला, हल्लं नाही पाहिजे बरं का आपली मार्गी.
लघवीला याला जाऊन येते बाहेरून, लघवीला याला गेलेत बाहेर.
मार्ग लागायला कुठं नाही जात,
इथं ते सगळं तुम्ही बसा,
जात नाहीत, कुठं जात नाहीत, जात नाहीत.
बाहेर आणतोय.
माईक आणा म्हणा इथं जे एजंट हलके आणायचे का? होय, हलके आणायचे का? म्हणजे डाव धरतील मध्ये. चहाचं नाश्त्याचं नियोजन करा बाळी नेते.
केले की चहा यायला की
हा हे नाही का बिसलरी आल्या.
चहा यायला की होय. पाणी आलंय बाहेर.
हा
कोणी काही बी देऊन चाललं होय तर तिथं नेत्याची बित्याची गरज नाही. अं, ते नेता म्हणलं की म्हणजे पळ तिकडं.
निघा आता बाजूला, गरज नाही ते.
तिथं जन्मत आहे, त्या नेत्याला कोणी मोजित नाही आता. होय, तिथं जन्मतात कुणी नेत्याला मोजित नाही. नेते बिते चाट तिकडं.
मुंबई सारखा कार्यक्रम झाला आणि दिसायला लागला आता सगळे.
पुण्याला गेले,
बिसलरी छोट्या आणा म्हणून, मोठ्यानं काय व्हायला लागला.
हो मग त्याला थांबायला काय झालं?
शासनाच्या स्तरावर देखील आंदो आंदोलन कशा पद्धतीने रोखता येईल त्यासाठी अंबाजोगाईची एस डी एम देखील या
आडवं चालत नाही लाईव्ह युट्यूब कधीच, सरळ धरा.
युट्यूब आडवच असतं. बघ तुझ्या मोबाईल मध्ये
सरळ धरून बघा एक मिनिट, सरळ धरून बघा ना.
हम्म नाही नाही ते नाही, ते काय रील्स नाही, लाईव्ह आहे ना.
त्यांना करावं लागेल जेवणा. त्यांना सांगितलंय गावाकडं आपल्या आपल्या पद्धतीने काय होईल तर करा ना तुम्ही. आम्ही भाकरी बिकरी बनवायला सांगितलं गावाकडे काही आपल्या पद्धतीने
आपण इथंच करू पोह्या बियाचं नियोजन, नाही तर सगळ्यात उत्तम तेच. हा बघू यांचा पाच दहा मिनिटात काय नियोजन होतंय संदीप भाई, नाही तर डायरेक्ट पोह्याचं नियोजन करू.
नाही तो पोहे तर करू शकतो आपण, पण ते जेवणाचं सकाळ जेवलेलं नाही तर काय होईल काय.
हा हम्म नाही तर हे करू, राईस बनवू बासमती. बोलू का आचार्य, त्याला बघू नियोजन लावू पाच मिनिटात.
अरे खाली बसा ना रे बाबा हो.
अय बाबू बाबराव, अय ह्यांचं जेवणाचं नियोजन करून लगेच काहीतरी राईस बीच इथंच सगळं. हा काय केलंय? हा आनंदगाव होय. नाही आता ते संदीप बायचा त्यांचा विषय चालू होता आमचा. राईस बीच करून नियोजन एखादं पातील आणि ते. हा नाही तर गावाकडून एखादं पातील आणि एक गॅस आणला तरी बस होते, दुरून घ्यायचे. हं तरी बी ओके होईन कार्यक्रम. करा संदेश, करा तयार तसं नियोजन. बाय इकडेच आलेत ना पण. बाबू, संध्याकाळी नियोजन करा ना काहीतरी ह्यांचं जेवण. हा, जेवणाचं हम्म गावाकडे करा, नाही तर राहायचं बीचचं नियोजन. हम्म एखादं पातेलं आणि गॅस ज्याच्याकडे भात आहे. हम्म गाडीवर कोणाला तरी एखादं पातेलं आणि इथं कोण असतं का पातेलं भेटून का किरायाने? हा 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 मग क- तेच नियोजन करू, सगळ्यात बेटर तेच राहील आपल्याला वाटण बेकरी हे करण्यापेक्षा. बघू ह्यांचा तो दहा पाच मिनिटात काय नियोजन होतंय का? हम्म?
सगळ्याकडे टाइम बरं का, एका हाताचा टाइम अशी.
नाही करायचं नियोजन तरी तसं नसतंय. सर, लगेच जेवणाचं नियोजन करू ना म्हणलं आपण गावाले काहीतरी राईस बीच. हा, राईस बीच.
बरोबर, थांब जरा पाऊस
हा,
आपल्याला काय सहाला जेवायचं सवय नाही. दहा वाजता
नियोजनाबद्दल वाद बघू. हा
तासभर वाट बघू, काहीतरी बोलू, गणेश गाडी बोलू, गणेशच्या गाडीमध्ये पात्र्यांच्या टाकून
हा तेच करू नाही तर. हा, एक पातेलं ते भट्टा हो ह्याच्याच काय.
बाबूजान सामान
हो, अं, ही ना दुकानात लावावं लागेल बाहेर बाहेर. हा, आ, जा कुणाला तरी बसव ना पोराला.
दुकानात ऐकू.
फिलिप्स का नाही, माझ्याकडे नाही. बरं, कोणाला तरी आणू, चालतंय, ठीक आहे. हा, ठीक आहे, मीच जातो. राहू दे, राहू दे.